झालं भाजी आज झाली तिखटच झाले. ही बी कोण आहे ना काय म्हणते, आता दहा वाजले तरी अजून पत्ता नाही यांचं यायचं. आज येते का नाही काय माहिती घरी. मग फोन तर आला होता, मी येतो म्हणे साडेनऊ आठ पर्यंत. अजून तर काय नाही. मग आता मीच काय करते, चांगलं कडी बिडी लावून घेते आणि झोपून राहते. कारण कसं एक तर आम्ही इथं नवीन आलो राहायला, लोक कसे आहे काय आपल्याला अजून तेच माहिती नाही. लोकांचा काय भरोसा आहे काय घेतात. एक तर चोराचं चांगलं पण किती दिवस चालू आहे. आणि मग ती मंदी आधीच म्हणली होती शेजार चांगला नाही, असं नाही तसं नाही, पण तसे बाहेर ते चांगलं वाटलं मला इथं. फक्त एकाचीच बायको दिसली नाही मला, तूच काय माहिती कसं आहे काय. तर काय करते, गडीवर बसते बाहेर आणि मग येते मध्ये. मस्त गार हवा आहे आज, घरातलं गरम राहिलं. बाहेर किती मस्त गार गार वार आहे आज. माझ्या घरात नुसतं गरम राहिलं बाई. मी म्हणलं येऊस तर जसे बसा, म्हणलं वाट पाहा, त्यांचा अजून पत्ता नाही. बाहेर कोणी दिसा ना आज इकडं. कोणी काय माहिती बाई, नवीन दिसला ना. मी सकाळपासून पाहिलंच नाही, आत्ताच पाहिलं. शुक शुक करायला खुशाल लाज वाटत नाही काही. जाऊ दे, आपण काय ध्यान द्यायचं, मरू दे, गडीवर बसायचं आपलं बाहेर. काय हा काय हा तिकडं कुठं काय कवाची पाहू राहिले इथंच बसले, काय भानगड काय? एकदा तुम्ही येत नाही का बोलायला? काय हो तिकडे नवीन आहे का तुम्ही इथं?
इथं राहतो ना मी.
कुठं?
इथं
तुम्हाला बायको बायको काय आहे का तिकडे?
तुमच्या समोर.
इकडं कुठं असतं?
तुम्ही कधी आले इथं राहायला?
कधी म्हणजे बाय मला का पहिलेच पाहिलं का मला इथं?
मी आ- नाही नाही दोन तीन दिवस पाहू आलो. चहा घ्यायला झालं ना?
चहा नाही घेत मी.
मग कॉफी?
कॉफी नाही, चहा नाही.
हा, नवीन आहे तुम्ही इथं.
अहो तुमची बायको आहे का नाही आहे घरी? तुम्ही कवाची तिथून मला शुकशुक करू राहिले.
तसं नाही, आमचा नियम आहे इथला
कायचा
का नवीन भाडेकरू आले तर चहा पाणी चहा पाणी द्यायचा.
त्यांना बावळ्यावानी करायचं का? मला वाटलं बावळ्यावानी करायचं आणि काढून द्यायचे. अहो एकदा झालं, दोनदा झालं, मी तुमचं तीन वेळा झालं शुकशुक करू राहिले तुम्ही.
हम्म. मग चहाला बोललो होतो तुम्हाला मी.
मग शुकशुक म्हणते का? इकडे यायचं म्हणायचं, बाई चला आमच्या घरी, वहिनी म्हणा ताई म्हणा.
अहो म्हणलं बोलते का नाही, नवीन आहे तुम्ही, ओळख नाही पाळख नाही.
बोलते नाही म्हणजे मी काय मुख्य दिसते का तुम्हाला?
तसं नाही, पण मग नवीन कसं राहतं, बोल बोलत नाही ना माणसं.
मलाच कधीच बे वाट राहिलं, मानावर नाही घरी काही नाही.
नवरा नाही घरी?
नाही ड्युटीहून आलेच नाही का अजून. तुम्ही कुठे जाता कामाला?
मी दुकानात आहे.
कपड्याचे?
नाही नाही, इस्त्री.
हं?
इस्त्रीच्या दुसऱ्याच्या का तुमच्या?
हा, ते कपडे नाही काय नाही, माझी स्वतःची लॉन्ड्री म्हणते, लॉन्ड्री.
अच्छा, या ना मग चहा पाणी करते तुम्हाला. या मध्ये.
तुम्हाला तर म्हणलं चला, तुमचे काय साखर नाही तिथं.
नाही नाही या.
हं? चला, नाही तर मग आमचं घरी.
नाही तुम्ही अहो आम्ही जरी नवीन आहे पण आम्हाला माणूस आहे. मानावर मला सांगून जायले माहिती का तुम्ही, आपण एक तिथं नवीन आहे म्हणे, कोणाला भाऊ दादा करायचं काम करून घेते, बस आम्ही चहा करते.
काय म्हणे ते? हं. ते कुठे गेले ते?
ड्युटीला नाही ड्युटी.
नाईट ड्युटीला गेले कंपनीमध्ये.
हम्म. हा
पोरं
पोर नाही अजून.
दोघांचे का तुम्ही?
हा
मग का? पहिले कुठं राहतात तुम्ही?
पहिले आम्ही या राहायचो नगरला.
नगरला.
हा नगरवरून आता इकडं आलो.
नवीन लग्न व्हायला काय तुमचं?
दोन वर्ष झाले.
दोनच वर्ष झाले.
हा घ्या चहा. मनावर मला सांगून जायले ते म्हणे आपल्याला शेजारी पाजारीच गणपती म्हणे.
नाही हो, आतापर्यंत मी ना जेवढे बी नवीन भाडे करू राहिले मी चहा प्यायला नाही राहत.
मी तुम्हाला बोलले पहा मग.
म्हणून तुम्हाला म्हणत होतो चला.
नाही मनावर असल्या ना.
मी शुकशुक करत होतो का तिकडं ते दोन चार जण टपरे राहते चहाला, म्हणून गपचीत शिकशिक करत होतो
हा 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 का? म्हणजे त्यांना करत होते तुम्ही?
तुम्हाला का गपचीत चला बघा घरा म्हणजे असं.
हो हा पण मग मी म्हणलं काहून असं करू राहिले, लाईन मारू राहिले काय माझ्यावर?
तसं लाईन मारा सारखं आहे तुम्ही.
म्हणजे
अहो मला किती भारी दिसू राहिले तुम्ही.
हो असं काही नको बोलू, मला कसं तरी.
आहे का आपल्या एवढ्या याच्यामध्ये कोणतरी आहे का? आणि त्यात तुमच्या लग्नाला दोन वर्ष झाले म्हणून तेवढं जेवण आहे ना?
म्हणजे दोन वर्ष झाले अजून पोरं सोर काही नाही. नवऱ्याला जरा पेमेंट कमी आहे.
हा ना, माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाले.
हा का? तरी अजून चांगले दिसते तुम्ही.
आता बायको जाईल तिकडं माहेराला.
डिलिव्हरीला?
नाही नाही, दोन पोर आहे, ऑपरेशन होईल.
हा का?
हा, पण ते आता तुम्ही जास्त जेवण दिसले मग मला जरा म्हणलं पाहा ओळख पाळख होती काय.
चांगलं आहे. मग जेवायला म्हणून ओळख पळख केली का काय?
जेवण आहे म्हणून. हा, जेवण बाहेर आवडत आहे मला.
हो काय बोलला ना तुम्ही?
हा ना, जेवढे भाडे करू राहिले ना तुमच्या आधी दोन चार जेवणच होते, मस्त होते.
चहा पिले ना तुम्ही आता? चहा पिले ना? निघा मग.
पण त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्तच अं,
नाही नाही तुम्ही निघा, निघा मग.
का बरं?
मग काय काय लोकांची
अहो वहिनी
काय लोक चहा दिला तर दिला आणि त्याच्यात तरी अजून असं झालं तसं झालं.
ऐका ना,
हो हे काय असं? हा
अहो, नवरा घरी नाही ना, जाऊ द्या ना.
माझे नवरा घर नाही मग काय करू?
मग परत बोलता नाही येत आपल्याला.
नाही नाही जा बरं तुम्ही. हे काय असेल रिकामे काम?
ऐका ऐका ना,
हो बाबा, तुम्ही ओळख नाही पाळख नाही असं कसं काय?
ऐका ना, मी काय म्हणतो, कस त्याला काय आपण ओळख करू ना.
आपण मनावरच राहिला तर काय म्हणतो.
हा, आता ते रात्रभर नाही यायचं. माझ्याकडे लय पैसे हो, तुम्ही टेन्शन नाही घे, सारी माझीच बिल्डिंग आहे.
ती मोठी बिल्डिंग तुमची का?
तुम्हाला काय भाड्यानं वाटतो का मी?
आणि ती फोर व्हीलर?
फोर व्हीलर माझीच आहे. ते तिकडं आहे शहर हायवा.
हा का?
हा, ते नारळाच्या झाडाजवळ बगीचा आहे तो.
हा का, मग चांगलं आहे मग तर.
हा मग मग
काय आणि तुमची बायको काय करते?
आणि तुम्हाला सांगितलं ना, माहेराला गेले, आता एवढे प्रॉपर्टी असताना काय करेन ती?
हा बरोबर. आणि मला काय देशाल मग तुम्ही?
हम्म? तुम्ही जर माझ्यासोबत राहिले ना, तुम्हाला एक बांगला देईन.
हा.
देणार नाही इथून पुढं माझं जेवढं बी नाही तुमचंच ना.
म्हणजे तुमचं जे येते ना, असं थोडी कोणी कोणाला देतं.
हा, पण मग ऐका ना, एवढे जेवण बायको.
बायको?
मग
मी लग्न बिग्न नाही करणार, नवरा आहे मला.
नाही नाही, भेटले तर लय आनंद होईल मला.
हा आहे, सगळं खरं.
नाही ऐका ना, मग तुमच्या तुमच्या संग लग्नच करायचं.
आम्ही नवीन येत. आपण आम्ही नवीन आहे, जर कोणा पाहिलं देतील काढून आम्हाला.
येऊन इथं माझ्या पुढे एक बी नाही बोलत.
नाही.
नाही, ऐका ना, मी काय म्हणतो,
हो, तुम्ही असं नका ना, उद्या उद्या पाहू आपण. आता आजच भेट झाली आपली, आजच ओळख झाली ना, आजच कुठं मग दहा एक हजार.
नाही नाही, वीस देतो ना.
हा, वीस हजार?
हा मग
मला काय करावं लागेल?
काय करायचं म्हणजे?
मग एक का दोन दिवस, एक दोन दिवस काय?
नाही नाही, रो रोज माझ्यासोबतच ये- ये- आजची रात्र वीस हजारात, नंतर जावं म्हणलं तेव्हा.
आजची रात्र वीस हजार?
हम्म. आणि पुढ आणि जावा जावा मी रात्रभर असेल माझ्याजवळ तेव्हा मी चक्कच घेऊन येईन तुम्हाला.
बरं, मी पाहून येते बाहेर कोणी आहे. बरं.
पाहता का बाहेर?
हा, मी पाहते बाहेर कोणी आहे का. हे काम कोणा जर पाहिलं ना. पैसे आहे ना पण?
मग
कोण नाही. बाई, माणूस तर लयच भारी भेटला बाई. एका रात्रीचे वीस हजार. माझ्या नवऱ्याला दोन महिने लागतील वीस हजार रुपये कमायला. जाऊ दे मग. पण मग तेवढे पैसेच कसं ना, लय अडचण आहे हो आमच्या ना.
अहो लय पैसे पैसे टेन्शन नाही घेऊ.
बचत गटाचा हप्ता, बचत गटाचा हप्ता भरायचा आहे.
किती आहे आता?
माझ्या नवऱ्याला कर्ज होईल, सगळं लोन काढलं मी, गाडीवर कर्ज, फोर हे टू व्हीलर आहे ना त्याच्यावर कर्ज, घराचा हप्ता,
आता नका टेन्शन घेऊ तुम्ही तुम्ही.
बचत गटाचे हप्ते.
हं? एवढी जवानी तुम्ही असल्यावर काय टेन्शन घ्या?
हम्म.
हं?
छान, तुम्ही सारखे मला.
तुमच्याजवळ एवढी जवानी आहे आणि तुम्ही भलता घाबरत.
हा, पण मग काय कामाचे असे लोक असे करतात.
काय?
मानावर मला कुठंच नाही जाऊन देत, घराच्या आतच ठेवतो.
अहो इथं शेजारी आहे ना, मी आहे ना, तुम्हाला काय टेन्शन घ्यायचं? फक्त रात्री येईन, मी दिवसा दिसणार नाही तुमच्याकडे.
हा ना.
हा.
चालेल. काय पटकन कसं मग? लगेच?
हा.
अहो पण मग थोडं बोला बसा.
नाही ना, मला दम नाही निघत तुमचे एवढं रूप पाहून.
तुमची बायको नाही येणार ना आता?
नाही नाही, आणि आ- आले बिन तर आपण काय रात्री ते झोपल्यावर येता येईल ना.
आता कधी?